नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
ऐतिहासिक विजयाचा जल्लोष, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर सलग पाच दिवस चाललेले उपोषण अखेर यशस्वी ठरले. राज्य सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करत आरक्षणाबाबतचा जी आर काढत विश्वास दिल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. या ऐतिहासिक विजयानंतर मावळ मराठा आंदोलनाचे नेते नरेंद्र मुऱ्हे यांनी विजयी जल्लोष साजरा केला. उपोषणाच्या काळात मावळ तालुक्यातील मराठा बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात मदत नरेंद्र मुऱ्हे, त्यांचे सहकारी आणि मावळकरांनी पुरवली होती. या आंदोलनात मावळकरांचा मोठा सहभाग राहिला असून मराठा समाजाच्या एकतेचे आणि संघर्षाचे हे प्रतीक ठरले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.